एस आर ची योजना चालू आहे आता, झाली नाही अजून. अनिल परब यांनी माझ्याकडे अफिडेव्हिट आहे दिलेलं, माझ्याकडे अफिडेव्हिट दिलेलं आहे. अनिल परब यांनी आठ हजार मराठी माणसांना शाखेत बसून दम देऊन तुम्ही तुमची घरं खाली करून घ्या, तुम्हाला सगळ्यांना मी फ्लॅट देईन, हे स्वतः Sanjay kadam आणि अनिल परब दोघांनी आश्वासन दिली. स्वतः माझे फोटो आहेत. ज्यावेळेला याचं उद्घाटन झालं, भूमिपूजन भूमिपूजन झालं, त्यामध्ये देखील अनिल परब आहेत व्यासपीठावर, तिथं माझ्याकडे फोटो आहेत. आणि ह्या आठ हजार लोकांना तिथून खाली गेलं, फक्त एक वर्षाचं भाडं दिलं आणि त्यानंतर गेले नऊ वर्ष ही सगळी माणसं, मराठी माणसं ही मुंबईच्या बाहेर आहेत, मुंबईच्या बाहेर आहेत. हा नराधम अनिल अनिल परब पैसे खाण्यासाठी बिल्डरांचं पाय चाटतो, हा चाटू, हा नराधम, हा नीच, हा भाडखाव, कोणाला तू म्हणतोयस? आणि मग याच्यामध्ये हे अफिडेव्हिट मला दिलेली आहे, प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे, त्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे Sanjay kadam, अनिल परब यांनी प्रेमनगरच्या प्रोजेक्टमधून भरपूर कोट्यावधी रुपयाचे कमवले. मी व माझ्यासारखे अनेक लोक देशोधडीला लागले. आमचा बिल्डर Sahana group चा मालक Sudhakar shetty यांनी अनिल परब याला दोन मर्सिडीज दिले आहेत. Sanjay kadam यांनी बिल्डरच्या पैशाने स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या नवीन कोऱ्या Bullet bikes वाटल्या. वरील सर्व प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी त्यांची मागणी आहे. हे जर तुम्ही वाटल्यास एक घ्या, थोड्या वेळासाठी फोटो काढून घ्या, वाचून घ्या. हे माझं म्हणणं नाही, हे तिथल्या रहिवाशांनी एफिडेव्हिट दिलेलं आहे. अशी अनेक एफिडेव्हिट माझ्याकडे आहेत अनिल परबची, अनेक आहेत. आणि हा मराठी माणसाच्या टाळूवरचं लोणी खातो, बिल्डर काढून गाड्या घेतो, दोन दोन गाड्या घेतो. कुठली गाडी आहे? मर्सिडीज गाडी, दोन मर्सिडीज गाड्या घेतल्या, त्यातले एक काळ्या रंगाचे आणि कुठल्या कलरचे आहे. आणि हा माझ्यावरती बोलतो, याची अवकात आहे का? याची अवकात आहे माझ्यावरती बोलायची? मला तर मोठं काल असं वाटलं, जे आपल्या मालकाला Uddhav thackeray ला खुश करण्यासाठी रामदास कदमवरती मी कसा बोलू शकतो? तुझ्या शंभर पिढ्या खाली आल्या पाहिजेत माझ्यावरती बोलायला. आणि म्हणून हा एक विषय अतिशय गंभीर आहे, याची चौकशी करण्यासाठी मी शासनाकडे देतोय. दुसरा मुद्दा त्यांनी मांडला की वरती डॉक्टरांची टीम होती बाळासाहेबांसोबत, आणि बाळासाहेब गेल्यानंतर शेवटच्या दिवशी हे सगळे डॉक्टर आणि आम्ही नेते, आम्ही सगळे जनतेसमोर गेलो असं त्यांनी म्हटलंय कालच्या प्रेसमध्ये. तपासून घ्या. धादांत खोटं आहे, चूक आहे, खोटं बोलला अनिल परब, खूप खोटं बोललाय. मी तुम्हाला दाव्याने सांगतो, शेवटचे दोन दिवस बाळासाहेब ज्या खोलीमध्ये वरती दुसऱ्या माळ्यावरती होते तिथे कुणालाही जाण्याचा अधिकार नव्हता, कोणीही जाऊ शकत नव्हतं. हा म्हणतोय असंख्य लोक भेटत होती साहेबांना. चूक आहे. हो, दलाली खाऊन बोललाय तो, भाड खाऊन बोललाय भाडकाऊ अनिल, हा भाड खाऊन बोललाय, काल खोटं बोललाय. Maharashtra च्या जनतेची दिशाभूल केले, फसवलंय आणि Uddhav thackeray ला खुश करण्यासाठी हे खोटं बोललाय. त्यांनी म्हटलंय सगळे नेते आणि डॉक्टर गेले होते. अरे जनाची नाही मनाची थोडी ठेव. प्रेस समोर फक्त मी एकटा गेलो होतो, डॉक्टर कोणी नव्हते. प्रेस समोर, प्रेस समोर लोकांसमोर, लोकांसमोर, जनतेसमोर, शिवसैनिकांसमोर मी फक्त एकटा गेलो होतो त्यावेळेला. आणि मला सांगितलं होतं बाळासाहेब गेले म्हणून आता जाहीर करून टाका. मी केलं, मी केले एकट्याने. कोठी कोणी डॉक्टर नव्हते. माझा दावा आहे, माझा संशय आहे. आणि म्हणून जर का डॉक्टरांची टीम होती, तुझ्यात हिंमत असेल तर त्या डॉक्टरांची नावं सांग टीमची. चल, कोण डॉक्टर होते, कुठली टीम, टीमचा शब्द वापरलाय ना, मग त्या टीमचं नाव सांग, कोण कोण डॉक्टर होते ते, चौकशी होईल त्यांची. होते का? मग तुम्ही त्यांनी प्रेस बुलेटिन का काढलं नाही त्या डॉक्टरांनी? त्याचं उत्तर कोण देईल? जबाब देईल? कुणावरती बोलतोस तू, माझ्यावरती? आणि म्हणून हे अनिल परबनी काल जे सांगितलंय ते धादांत खोटं आहे, शंभर टक्के खोटं आहे. मी फक्त संशय निर्माण केला, फक्त संशय निर्माण केला की याची चौकशी व्हावी या बाबीची. कारण दोन दिवसामध्ये कोणालाही वरती पाठवत नव्हते, वातावरण एकदम सुन्न होतं, नेत्याला पण कोणाला पाठवत नव्हते आणि डॉक्टर कोण नव्हतेच तिथे. म्हणून मी संशय व्यक्त केला. संशय व्यक्त करून एखादी जर चौकशी मागितली ती काही चूक नाही, चूक होत नाही.